या वेळेला ना डी Martमध्ये किचनसाठीच्या ज्या वस्तू असतात ना त्यावरती खूप छान ऑफर पण होती आणि खरंच खूप सुंदरसुद्धा वस्तू होत्या. तर सगळ्यात पहिल्यांदा हा जो स्टीलचा चॉपिंग बोर्ड आहे, दोन साईजमध्ये होता, एक छोटा आणि एक मोठा, आणि किंमतसुद्धा खूप कमी बोर्ड होता तो एकशे नव्याण्णवला आणि दुसरा दोनशे पन्नास की दोनशे सत्तरला होता.
छोटा
ऑनलाईन याच्यापेक्षा महाग मिळतात. आणि सगळ्यात सुंदर गोष्ट असते डी Martमधली ती म्हणजे तिथली क्रोकरी आणि कप. तर कपच्या इतक्या छान छान व्हरायटी असतात की कुठली घेऊ आणि कुठली नको असं होऊन जातं. आणि हे कोट वगैरे लिहिलेले जे मग असतात ना ते तर खूपच सुंदर असतात. आणि हा ट्रायप्लाय स्टीलचा तडका पॅन होता एकशे पंच्याऐंशी रुपयांना, खरंच चांगला होता. आणि दुसरा जो आहे हार्ड ॲनोडाईजमध्ये तो सुद्धा चांगला होता, पण थोड्या दिवसांनी तो खराब होतो. त्याच्यानंतर भालारियाची ही स्टीलची कढई आहे, ट्रायप्लाय स्टीलची, ती मागे तुमच्या शेअर केलेली, ती मी घेतलेली. तर ती आता ही जी मोठी कढई आहे ना तर तिची किंमत कमी झालेली आहे. आणि हे ग्लासचे जार जे एकशे एकोणसाठ रुपयांना होते ना ते तर खरंच खूप चांगले होते, क्वालिटी छान होती आणि दिसायलासुद्धा छान होते. आणि छोट्या साईजमधले हे एकोणसत्तर रुपयांना. सगळ्यात छान हा स्पाईस जारचा सेट आवडला. बारा पीस होते, म्हणजे खूप सारे मसाले याच्यामध्ये बसतील. आणि त्यातलाच हा एक प्रकार होता आणि हा सुद्धा सेट छान होता. ही एक ग्लास जारची व्हरायटी होती नव्याण्णव रुपयांना, वरती स्टीलचं झाकण असलेली. आणि ही अजून एक एकशे एकोणचाळीस रुपयांची. किचनमधलं सामान ठेवण्यासाठी एकसारख्या अशा गोष्टी असल्या तर छान दिसतं ना किचन. आणि ह्या केटलवरती सुद्धा छान ऑफर असतात. आणि ह्या नेहमीच्याच आपल्याला लागणाऱ्या क्लिप्स, सुंदर सुंदर क्लिप्स असतात आणि क्वालिटीसुद्धा चांगली असते.